गणेश सहकारी बँकेनं आपल्या कार्यकुशल नेतृत्व व पारदर्शक कारभारामुळे आणखीन एक मानाचा तुरा पटकावलाय. बँकेचे विद्यमान चेअरमन अरुण काका जोशी यांच्या सक्षम नेतृत्वाखाली बँकेनं समाजातील सर्वच स्तरातील घटकांसाठी लोककल्याणकारी योजना राबवून आर्थिक विकासात भरीव योगदान दिलंय. या कामगिरीची दखल घेत कोल्हापूर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशनतर्फे बँकेला सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. सदरचा पुरस्कार असोसिएशनचे अध्यक्ष निपुणराव कोरे यांच्या हस्ते उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी दि गणेश सहकारी बँकेचे चेअरमन अरुण काका जोशी, व्हाईस चेअरमन रामचंद्र मोहिते, जवाहर कारखान्याचे मुख्य कार्यकारी संचालक व आपल्या बँकेचे तज्ज्ञ संचालक सी ए मनोहर जोशी व बँकेचे संचालक पापा पुजारी, बाळासो दिवटे, प्रभू चौगुले, चिन्मय कागलकर, डॉक्टर नितीन घोरपडे, नेमाना ऐनापुरे, रामचंद्र मोरे, मंदार धर्माधिकारी, जयवंत कांबळे, सीईओ सौनिता खलाटे, अधिकारी महेश परीट यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कारामुळे दि गणेश सहकारी बँकेच्या कामगिरीला नवे परिमाण लाभलं असून सहकार क्षेत्रात बँकेचं योगदान अधोरेखित झालंय. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.